नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल बांगलादेश बॉर्डरवरती जे एक्सपोर्ट झालेल्या कांद्याला काय भाव आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये जी स्थिती आहे ती अस्थिरता आहे. तिथे आरक्षणच्या नावावर सध्याला आंदोलने वगैरे आणि तिथल्या जो पी एम आहे त्यांचा राजीनामासाठी लोक रस्त्यावर उतरलेला आहेत. त्यासाठी पुढील काही काळापुरता जे संचारबंदी आहे आणि परत जे इंटरनेटची सुविधा सध्याला बंद केलेलं आहे, त्याकरिता सध्याला पुढील काही काळासाठी जे एक्सपोर्ट आहे ते काही कालांतराने तरी थोडा कमी होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, गोजीडंगा बॉर्डरवरती जवळजवळ चाळीस गाड्याची एक्सपोर्ट काल पाहायला भेटलेली आहे आणि या एक्सपोर्ट कांद्याला काय दर आहे ते आपण बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मेहंदीपूर बॉर्डरवरती काल तेहतीस गाड्यांची एक्सपोर्ट पाहायला भेटलेली आहे. तर या टोटल दोन्ही जो जो बॉर्डरवरती मिळून त्र्याहत्तर गाड्याची एक्सपोर्ट काल बांगलादेश बॉर्डरवरती भे पाहायला भेटलेली आहे. या एक्सपोर्ट कांद्याला काय दर भेटलेला आहे आता आपण जाणून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नाशिक या कांद्याला साठ ते त्रेसष्ट रुपये दर भेटलेला आहे. कालच्या आणि आजच्या दरामध्ये एक रुपयाने वाढ झाल्याची पाहायला भेटलेली आहे. आणि नगर कांद्याला अठ्ठावन्न ते एकसष्ट रुपये, तर मध्य प्रदेश कांद्याला अठ्ठावन्न ते साठ रुपये आणि गुजरात कांद्याला अठ्ठावन्न ते साठ रुपये दर काल बांगलादेश बॉर्डरवरती पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, बांगलादेशमध्ये हिंसाचार वाढलेला आहे, त्यामुळे काही पुढील काही काळामध्ये जे एक्सपोर्ट आहे ती घटण्याची चान्सेस आहे. तर अशाच अपडेटसाठी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.